नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आमच्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर मग पाहू आजचा व्हिडिओ. चला कार्टे हो, हजेरी द्या पटापटा. हेच तुल्या हे सराच्या मोडला काय झालं सकाळ सकाळ? आज काय मूड बरोबर दिसत आहे हो सराचा. ए भोंगळ्या गोट्या, पुढं बघ. हो सर, माया सांगा जरा नीट बोलायचं बरं का, उगा सकाळ सकाळ डोकं नाही फिरवायचं. ए कार्ट्या, जरा शांत बस, उगाच माझ्या डोकं फिरू नका आज. माझा काय आज मूड बरोबर नाही. हा, तुम्हाला आधी सांगून ठेवतो मी. चला हजेरी द्या मुकाट्यानं. Pinky Gore. Yes sir. Chingi Wasmare. Yes sir. पुढं पंती पाकोळे. येस सर, आले आहे आले आहे मी. तू काय डोके बिके पडलीस का ते? तो दरवेळेस सांगायला लागतं का? हा, फक्त येस सर म्हणून हजेरी देत जा. बिनडोक अवलाद. Sorry sir. चला पुढं झुराळे. Yes sir. गोट्या सदा भोंगळे. Yes sir. पुढं पक्या. Yes sir. पिस्तुल्या. Yes sir. पिस्तुल्या तू बरा पहिला. काय झालं सर? काल कुठे गेलता काशी करायला? शाळेत नव्हता आला? सर, माझ्या आईच्या चुलत्याच्या पोरीच्या बहिणीचं लग्न होतं. पिस्तुल्या, जर का मी इथून उठलो तो थोबाड आणि ते बॅच एक करीन बघ मी. अरे माकडा, सरळ सांग ना माया चुलत मावशीचं लग्न होतं म्हणून. हो सर, मला एवढं कळत नाही. हा, नातं गोतं मला काय एवढं कळत नाही. माझ्या आईने जसं सांगितलं तसं मी तुम्हाला सांगितलं. ह्याच्या आई तर ह्याच्यापेक्षा जास्त हुशार दिसते माझं मग. सर, खाली बसू का आता? बस खाली बस, उलटी अवलाद. बरं, काल मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्या आपल्याला कवितेचं पाठांतर घ्यायचंय. चला तर मग एक एक कविता म्हणून दाखवा सगळ्यांनी. चला तर मग पहिलं कोण म्हणून दाखवतंय? सर मी म्हणून दाखवतो. हा म्हण. जब से तेरे नैना मेरे नैनो से लागे रे, तब से दीवाना हुआ सबसे बेगाना हुआ लागे रे. अरे दीवाना, ही काय कविता आहे रे? हा, त्या बापाने सांगितलं का तुला ही कविता आहे म्हणून? बस खाली. सर, बापावर जायचं काम नाही उगच. हा, सांगून ठेवतो तुम्हाला मी. बाळा तू आहे ना गप खाली बस, गप मुकाट्यानं. जर का उठलो तर तुला कळायचं नाही पळा उघडत आहे, इतका पळू पळू मारीन. बस खाली बस भोंगळ्या तोंडाच्या. हा चला पुढचं कोण म्हणतंय? सर मी म्हणू का? हा म्हण पिस्तुल्या म्हण. शेजारची ही काळी मैना लागली या डोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. अरे थोबाडवाश्या, मला एक कळत नाही, तुम्ही अशी कशी पाय झाला ओरपाटी? कसे म्हणजे जसं तुम्ही झालं तसं. पिस्तुल्या, आता तू नक्की मार खाणार बघ. अरे नासक्या तोंडाच्या भोंगळ्या, इकडे ये, इकडे पुढे लवकर ये, पुढे लवकर. मला मला चाबऱ्याने बोलतो बरं थोबाडवाशा, थांब तुला आता सरळच करतो मी. सॉरी सर, सॉरी सर, मेलो मेलो सर, सोडा सोडा सर सोडा. जापाय जागेवर जाऊन बस. खाल्ला का खाल्ला मार बाबू, तू मार खाल्ला ना मला लय बरं वाटतं बघ, माझ्या ना आत्म्याला शांती भेटती. तू गपे नासक्या तोंडाच्या, हे तर काहीच नाही, ह्याच्या वेळेस जास्त माझा बाप आणतो मला घरी दररोज, तरी मला काय होत नाही. अय अय गप्पा नका मारू, चला पुढे बघा. पिस्तुल्या तुला रट्ट कमी झालं काय आताच? चिंगी बाळा चल तू म्हण आता कविता. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your eyes हा हा हा. व्हेरी गुड व्हेरी गुड बेटा, खूप छान खूप छान. बघितलं का, बघितलं पिस्तुल्या, म्हणून मी म्हणत असतो ह्या सराचा मेंदू गुडघे म्हणून. किती छान आहे बघितलं का हे सर? आपण आठवीला आहे आठवीला, आणि ह्या चिंगीने पहिलीची कविता म्हणली पहिलीची, तरी व्हेरी गुड व्हेरी गुड म्हणतोय. गोट्या हे सर डोक्यावर पडले, डोक्यावर लय चाप रे. ए गोट्या भोंगळ्या, चल तू म्हणा आता कविता. आईला पिस्तुल्या आता कसं रे, मला तर काहीच येत नाही, आता मी काय म्हणू? हे बघ गोट्या भाऊ, मला काय सांगायचं नाही, तू तू बघ कविता म्हण नाही तर गाणं म्हण, मला काय विचारू नको बाबा. असं कसं दळभद्रा मित्र आहे तू. सर मला कविता येत नाही, एखादा अभंग म्हणू का? अभंग अभंग अभंगामध्ये जर शाळेमध्ये नरसळ्या म्हण, तुला काय माहिती पटकन. हा तर पोरांनो तुम्ही ऐका आता, मी आता अभंग म्हणतो अभंग. देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा. वा वा गोट्या भाऊ वा वा. सर कसा वाटला अभंग माझा? खरे गोट्या नरसळ्या, नाही अभंग छान होता, पण एवढा बी नको देवाला त्रास देऊ तू, नाहीतर ना देव तुला कायम त्याच्याकडे बोलून बघ. अरे कुठून मला दुर्बुद्धी झाली आणि शिक्षक झालो मी आणि तुम्हाला शिकवायला आलो, हेच मला कळाना. सगळे सगळे येडे पायरे झालेले आहेत ह्या वर्गात आणि मला पण येडे करायला लागल्यात. बरं ऐका, मला थोडं लिखाण काम करायचं, लिखाण काम. हा मला बिलकुल आवाज नाही चालणार बरं का. जर का कोणी आवाज केला तर त्याचं काही खरं नाही बरं का. अरे गोट्या आवाज कसला येतोय रे? अरे पिस्तुल्या, रात्री रात्री मिसळ पाव खाल्ला ना, लय त्रास व्हायला लागला बाबा आता.
सर, गोट्या पादला. काय गोट्या, काय खेळ लागला तू? हा, तुला हीच जागा सापडली का पादायला? सर, तुम्ही तर असं बोलताय जसं काय तुम्ही शिवून घेतलंय. मला चाबरेवणी बोलतो रे कार्ट्या. माजला काय तू, माजला? अहो सर, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, एवढं तुम्हाला कळत नाही साधं. अरे मग तुझी नैसर्गिक प्रक्रिया जरा शांतीत कर ना, शांतीत. एवढे जोरात पादतात का? अहो सर, ही एक अशी नैसर्गिक प्रक्रिया आहे, ह्याला आपण काहीच करू शकत नाही. आपल्या वर्गात आहे ना, आपल्या वर्गात सगळेच पादतात, फक्त काहींचा आवाज येतो तर काहींचा आवाज येत नाही. आपलं कामच तसं आहे, आपल्याला कुठली गोष्ट आरामात जमतच नाही. हो सर, खूप वास येतोय. ए चिंगे शेंबडे, मला एवढं सांगते, त्या दिवशी तर तू मधल्या सुट्टीत जेवताना पादले नव्हते का? हा, तेव्हा तर एवढा वास सोडला, अख्ख्या पोराने डबं बंद करून ठेवलं ना. छिपकली तोंडाची आली मोठी मला सांगायला. पुढे बघा, ए पुढे बघा नरसाळ्यांनो, बघा तुमचा टाइमपास. सर, ओ सर, बघा गोट्या कसा बोलतो मला. त्याला कळतं का मुलींशी कसं बोलत होते? अरे गोट्या हरामखोर, असं बोलते का रे मुलींशी? काय काय बोललो काय मी एवढं? हा, आता नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्यात मुलगी आणि मुलगा कुठून आला? का मुलगा बादला वास येतो आणि मुलगी बादल्यावर काय वास येत नाही का? तो थोबाड लय चरा चरा चालायला लागला रे. हा, अजिबात तू ऐकून घेत नाही सरांचं. हा, नुसतं उरफाटा बोलतोस. हो सर, ह्यात काय उरफाटा बोललो मी आता? रात्री खाल्ली मी मिसळ पाव जास्त, म्हणून आलं मला पादायला, त्यात काय झालं? आणि चिंगी चिंगीच काय वर्गात का दुसरं कोण काही पादत नाही काय? तुम्ही तर असं बोलताय जसं काय मी मोठा क्राईम केला. हा, आज काय गुन्हा केला हो मी? आणि तुम्ही तुम्ही काय कधी पाहत नाही का? हा, अहो तुम्ही तर भिताडाला डोंगान घासू घासू पाहता की. तुम्हाला काय वाटतं, आम्हाला काय कळत नाही का ते? तुला ना तुला लय चरबी आली चरबी, तुझी चरबी ना चांगली उतरवतो मी आता. इकडे इकडे पुढे ये. हो सर, मारायचं नाही बरं का आपल्याला शुल्लक शुल्लक गोष्टीवरून. तुला तुला मारत नाही रे, तुझी पूजा करतो पूजा. हो सर, सर मारू नका, हो मारू नका, हो सर मारू नका, सोडा सोडा सर, मारू नका, मारू नका, हो हो सोडा सर, सोडा सर, हो सोडा सर. देवा काळजाची हायक ऐक एकदा तरी, माझ्या या जीवाची आग लागू दे तुझ्यावरी. पादलो एवढाच झाला माझा गुन्हा, तरी सरांनी हाणलंय मला पुन्हा पुन्हा. मित्रांनो, हा ह्या व्हिडिओचा भाग एक आहे. जर भाग दोन तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंटमध्ये भाग दोन असे लिहून पाठवा. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.